महायुती सरकारच्या विरोधात खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचा 1 ऑक्टोबरला संग्राम मोर्चा. शेतकरी आणि सामान्य जनतेच्या विरोधातील महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीने येत्या 1 ऑक्टोबर रोजी खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संग्राम मोर्चा आयोजित केला असून याची माहिती आज शनिवार रोजी शासकीय विश्रामगृहात खासदार प्रणितीताई शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितली. केंद्रासह राज्यातील भाजपा महायुतीच्या सरकारने सत्तेत येण्यापूर्वी शेतकऱ्यांना विविध आश्वासने दिली होती. मात्र त्या आश्वासनाची पूर्तता करण्यापासून सरकार अंगकाडू भूमिका घेताना दिसून येत आहे. त्यातच वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनता आणि शेतकरी वर्ग मेटाकुटीला आला. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच मागील नुकसान भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यामुळे आसमानी संकटात सापडलेला शेतकरी आता या जुलमी सरकारच्या निष्क्रियतेमुळे मेटाकुटीला आला आहे. म्हणून या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेस काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे भारत जाधव, ठाकरे गट सेनेचे शहराध्यक्ष अजय दासरी, जिल्हाप्रमुख अमर पाटील, प्रदेश सरचिटणीस संजय हेमगड्डी, माजी सभापती प्रथमेश मेत्रे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, दादा साठे, अशोक देवकते, मनोज यलगुलवार, संदीप पाटील, भारत जाधव, राजेश पवार, देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला यांच्यासह आदी उपस्थित होते.
मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अस्तित्वात या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी घालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची हा एक प्रकारचा ब्राईब झाली आणि महिला खूप हुशार आहे, त्यांना माहिती आहे. मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं. खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे आपल्या देशातलं अतिशय turning point, game changer election होतं, कारण का लोकशाही टिकली, लोकांनी लोकशाही टिकवली, लोकांनी संविधानाचा मान ठेवला. बीजेपीनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं, त्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं महाराष्ट्रात तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसले. विधानसभेची घोषणा अजून झाली नाही आहे या सरकारकडून. मुद्दामून 2 महिने पुढे ढकललं, कारण का कदाचित अजून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी टेबलाच्या वरून एक प्रकारची लाच द्यायची होती असा आमचा आरोप आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट जी ह्या सरकारकडून सोलापुरात करण्यात आली, एअरपोर्टचं उद्घाटन. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात, आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मांडला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे, किती मोठी विमानं ह्या ठिकाणी लँड झाली आहेत, कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नसताना विमानं लँड झालेत, असताना लँड झाले. तो अडथळा काढल्यावर पण ह्या ठिकाणी पंतप्रधानांचं स्वतः, आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरल विमानातून येतात. जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता 75वा, तेव्हा आम्ही 29 विमानं ह्या ठिकाणी लँड केलेली. पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान ह्या ठिकाणी लँड झालं. स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरल जे ATR एवढं असतं, आपल्या इथे ATR पण लँड होत होते. विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणार आहात सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाही आहे तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत 2 मिनिटाचं. अहो तुम्ही अजून किती फसवणार? एअरपोर्ट आमचं आहे. आमची रनवेची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवण्यात आली, लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं, आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्टचं उद्घाटन होतं. म्हणजे नेमकं काय चाललंय तुमच्या इथे? पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं उद्घाटन करताय, विमान सेवा कधी सुरू करणार? आणि मग मागचे 3 वर्ष काय करत होता तुम्ही? तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आत्ता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का? जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याचंच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय, किती आपल्या जनतेला फसवतायत. ह्या फसव्या सरकारची आपल्याला रणनीती कळते. या ठिकाणी संक्षिप्त मी तुम्हाला वाचून दाखवत नाही कारण का वेळ जाईल, पण सगळं या ठिकाणी लिहिणे आम्हाला त्याचा आता पता नाहीये, कोणाशीही बोलणं झालं नाहीये, ना स्टार अलायन्सशी झालंय ना इंडिगोशी झालंय, कोणत्याही छोट्या जे ATR services असतात त्यांच्याशी बोलणं झालं नाहीये. त्या उलट आमचं बोलणं सुरू आहे, पण आम्ही त्याचा जोपर्यंत ग्रीन सिग्नल येत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या समोर त्या गोष्टी आणणार नाही आहोत. पण ह्यांचा खोटं तुमच्या समोर आणणं हे गरजेचं वाटलं. विमान सेवा अजूनही सोलापूरला कधी सुरू होणार नाही आहे ह्याचा कोणालाही आता पत्ता नाहीये. हे मी क्लिअरली रेकॉर्डवर आणू इच्छित आहे. जोपर्यंत विमान सेवा सुरू होत नाही तोपर्यंत IT company असेल, कोणत्याही कंपनीज असतील, त्या इथे येणार नाही आहेत. तुमची फक्त मोठ्या प्रमाणात हे सरकार केवळ इलेक्शन आहे म्हणून दिशाभूल करण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे. दुसरे महत्त्वाचे जे शेतकऱ्यांचे मुद्दे ज्याच्यामुळे आम्ही मोर्चा काढणार आहोत. फायदा तोटा इलेक्शनच्या पुरती नसतो. आम्ही तसं, आमचा दृष्टिकोन तसा नाही आहे. प्रत्येक समाजाला सत्तेत जे आहेत त्यांनी फायदा करून दिला पाहिजे, जे वंचित राहिले त्यांना फायदा करून देणं हा आमचा मानस आहे. आमच्या फायद्यापेक्षा त्यांचा फायदा होणं महत्त्वाचं आहे. हे बघा, निवडणूक आयोग असेल, पोलीस असतील, विद्यापीठ असतील, या सगळ्या ऑटॉनॉमस एजन्सीज आहेत. पण मागच्या 10 वर्षात आपल्याला त्यांना जी स्वतंत्रता मिळायला पाहिजे त्या पद्धतीत ह्या सरकारने, हिटलरशाही सरकारने त्यांना काम करू दिलं नाही. सतत दबाव, सतत प्रेशर खाली ह्या काही मला आरोप करायचे नाहीत, पण एजन्सीजनी काम केलंय. मग ईडी सर्वात मोठं उदाहरण असेल. तर असं असताना, असं सगळं असताना तुम्ही बघा, लोकांनी शेवटी ही निवडणूक ताब्यात घेतली, शांततेत क्रांती घडली आणि डेमोक्रेसी, लोकशाही अजूनही आपल्या देशात जिवंतच नाही पण एवढी पॉवरफुल आहे, तगडी आहे, हे लोकांनी दाखवून दिलं. तर ह्या सगळ्या संस्थेसमोर शेवटी लोकशाहीचाच विजय होतो आणि लोकशाहीच टिकून राहणार. कितीही काही दबाव आणला तर शेवटी विजय लोकशाहीचा होणार. ह्या गोष्टीची खंत वाटते की ह्या सरकारकडे विकासाचे मुद्देच नाही आहेत. आज विकासाचे मुद्दे घेऊन ते आपल्या समोर येतच नाही आहेत, पण कुठे दबाव, कुठे पोलिसांवर दबाव, कुठे ईडी. माझ्या लोकसभेच्या वेळेस पण अनेक सोलापूरच्या नेत्यांवर ईडीची भीती दाखवली, रेडची भीती दाखवली आणि लोकांवर दबाव आणून, लोक दबाव आणून त्यांच्याकडे खोक्याच्या आमिष दाखवून त्या ठिकाणी गेले. पण शेवटी विजय हा लोकांचा झाला. हे नेत्यांचं कदाचित इलेक्शन नव्हतं, लोकांचं इलेक्शन होतं. म्हणून कितीही त्यांनी दमदाटी केली. आणि तुम्ही बघा, ऐन इलेक्शनमध्ये आता पण कुणीतरी म्हणतात की ते नेहमी ध्रुवीकरणच्या गोष्टी करतात आपल्या आपल्या देशामध्ये, पण आपलं फॅब्रिक इतकं सेक्युलर आहे की तुम्ही कितीही पेटवा पेटवीचा प्रयत्न केला, हे देश कधीही तुटणार नाही आहे आणि अखंड भारत हे आम्ही ठेवणार आहोत. इथे कोणत्याही कोणाला कमी लेखणं, कोणाला वर लेखणं ही महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सची नीती नसणार आहे. सर्वधर्म समभाव, लोकशाही, संविधान वाचवणं ह्यावर आम्ही हे इलेक्शन लढणार आहोत. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहोत. भीती, ध्रुवीकरण, दंगली पेटवणं, त्यांचे काही लोक, त्यांनी जे भाजपने काही लोक ठेवलेत, नेते मंडळी, त्यांचं काम एवढंच आहे. आज तुम्ही बघा, काही दिवसापासून महाराष्ट्राला अतिशय, आमच्या महाराष्ट्राला गालबोट जर पोचत असेल ह्यांच्याकडून, आमच्या महाराष्ट्राच्या एकीला जर गालबोट पोचत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि आम्ही अजून तुम्ही जेवढं कराल तेवढं आम्ही अजून एकत्र येऊन, महाविकास आघाडी एकत्र येऊन ह्या महाराष्ट्राला एक सॉलिड गव्हर्नमेंट देण्याचा आम्ही डबल त्या ठिकाणी प्रयास करणार आहोत. पण कुठेतरी हे थांबायला पाहिजे. हे हेट स्पीच, हे पर्सनल अटॅक जे करतात, हे आधी असं राजकारण नव्हतं, तुम्हाला माहिती आहे. अनेक वर्षापासून एक वेगळी मैत्री असायची लोक विरोधी पक्षामध्ये देखील, पण आज एवढ्या खालच्या पातळीला ह्यांच्यामुळे ते राजकारण आलंय. अगदी ह्यांच्या वरपासून खालपर्यंत नेते अशा प्रकारची भाषणं करतात, अशा प्रकारे लोकांमध्ये तेढ निर्माण, समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. ह्यांचा एकच अजेंडा आहे तो, आणि ह्याच्या विरोधात आम्ही उभे राहिलो आणि आम्ही या देशाला ह्या लोकांचे जर तोडण्याचा प्रयत्न असेल तर आम्ही तोडू देणार नाही.
महाविकास आघाडीत
पैसे नाही आहेत आता.
तेच मी म्हणाले ना, त्यांना पैसे द्या. जुनी पेन्शन अजून लागू करत नाही आहेत. सरकारी जे राब राब राबतात सरकारसाठी, त्यांचा पगार जर काढायला सरकारकडे पैसे नसतील एक्सचेकरमध्ये, ह्याच्यापेक्षा अजून लाजीरवाणी गोष्ट महाराष्ट्रासाठी काय असू शकते?
महाविकास आघाडी सत्तेवर आल्यानंतर हीच लाडकी बहीण योजना अधिक सुधारित पद्धतीनं किंबहुना 3000पर्यंत दरमहा अर्थसहाय्य करू असं आश्वासन.
आम्ही काँग्रेसच्या अजेंडामध्ये आणि बाकीच्या पार्टीच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा महालक्ष्मी योजना आम्ही त्या ठिकाणी जाहीर केली.
मग कसं आर्थिक गणित जुळवणार?
त्यानंतर अनेक वर्षापासून संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून जे पेन्शन मिळतं ते अगदी किरकोळ आहे, 1,500 रुपयाच मिळतं आणि ते वाढवण्याचा पण आमचा मानस आहे. आमचे जे काही डिसिजन्स असतील ते पॉलिसी डिसिजन्स असतील, म्हणजे सबसिडीजच्या माध्यमातून, योजनेच्या माध्यमातून. ही लाडकी बहीण ऐन इलेक्शनच्या तोंडावर अचानक तुम्ही योजना जाहीर करता, काही पॉलिसी डिसिजन नाही, म्हणजे हे जाहीर आहे की हे तुम्ही महिलांना इलेक्शनसाठी इलेक्शन सॉप म्हणून. आम्ही इलेक्शन झाल्या झाल्या काय करणार आहोत आणि ते येणारे 5-10 वर्ष आम्ही ती योजना राबवणार आहोत. आम्ही त्या प्रकारचे लोकांच्या समोर वचन देऊ.
तर याच्यामध्ये 26 नंबरचं पॉईंट आहे प्रेस नोटमध्ये, मराठा, धनगर, मुस्लिम, कोळी समाजाला आरक्षण द्यावे. परंतु मराठा समाजामध्ये मराठा समाजाला कोणत्या कोट्यातनं आरक्षण, धनगर समाजाला कसलं आरक्षण, फक्त आरक्षण द्यावे, परंतु कसलं त्याचं डिस्क्रिप्शन दिलं नाही आहे.
ते प्रत्येक आमचा महाविकास आघाडीचा जो मॅनिफेस्टो असणार आहे त्याच्यात पण क्लिअर आहे.
तर मराठा समाजाची मागणी वेगळी आहे.
राहुलजी गांधी म्हणाले का सेन्सस झाला पाहिजे, त्याशिवाय कोणत्याही इव्हन महिला आरक्षणचं जे बिल ह्या लोकांनी पास केलं ते फक्त नावासाठी आहे. जोपर्यंत कास्ट सेन्सस होत नाही तोपर्यंत हे काही शक्य नाही आहे. हे सरकार का कास्ट सेन्सस करत नाही आहे ह्यावर आम्ही वारंवार त्यांना धारेवर पार्लमेंटमध्ये धरलं आहे. तो प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा.
6 वेळा रद्द झाला, एकूण 6 वेळा रद्द झाला.
कदाचित आता त्यांच्यामध्ये तुम्ही बघा किती काय म्हणजे फायनान्स मिनिस्टर कॅबिनेटमध्ये बावनकुळेजींना जागा देत नाही, तर त्यांना ते बाहेर पाहिजेत का काय, त्यांच्यामध्येच ताळमेळ नाही आहे. तर तो प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा.
ताई, प्रणिती शिंदेची जागा मध्यची कोण घेणार याची एक उत्सुकता आहे.
एक काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ असलेला एक कार्यकर्ता ती जागा लढणार.
काँग्रेस पक्षामध्ये
काँग्रेसच लढणार का? म्हणजे म्हणजे महाविकास आघाडीमधलं दुसरे कुठले, म्हणजे आरम मास्तर वगैरे?
इंडिया
सहकारी पक्ष सुद्धा मागतायत जागा.
जागेचं वाटप आणि ह्यावर अजून ठरतंय, पण मी माझी भूमिका स्पष्ट केली.
सोलापूर म्हणजे 11 विधानसभा मतदारसंघ जे आहे, काँग्रेसला किती मिळणार? कारण तुम्ही परवाच एका मीटिंगमध्ये जे आहे काँग्रेसच्या बैठकीमध्ये 6 जागांवर तुम्ही मागणी केलेली आहे.
बघा, आम्ही सगळे तिघजण, सगळे वरिष्ठ नेते एकत्र बसून व्यवस्थितरित्या काही भांडण न होता, काही न होता, काही आर्ग्युमेंट्स न होता जागेच्या वाटपाबद्दल चर्चा होणार आहे आणि त्या पद्धतीतच ह्या वाटप सगळ्यांना आमचा शेवटी विजय महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा सोलापुरात जिल्ह्यात आल्या पाहिजेत, हा आमचा ध्येय आहे.
नाही, आता 11 पैकी किती टार्गेट ठेवलं आहे?
तुम्हाला लवकरच कळेल.
जिल्ह्याच्या पातळीवरती.